नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. तर बिलकुल कडू न होणारी, अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हिरव्या कलरची कारली घेतलेली आहेत, एकदम छोटी साईजमध्ये आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला फ्रेश कारली घ्यायची आहेत. तर कारल्यामध्ये दोन प्रकार असतात, एक पांढऱ्या कलरचं असतं आणि एक हिरव्या कलरचं. तुम्ही कोणतंही ते वापरू शकता, पण चवीला जास्त हिरवी कारलीच आपल्या आरोग्यासाठी चांगली असतात. तर आता आपण मध्ये कट देऊया आणि आतील बिया ज्या असतात ते आपण आता सर्व कारल्यांच्या काढून घेणार आहोत. तर बिया कोवळ्या असतील तर त्या तशाच तुम्ही ठेवायच्या आहेत आणि निबर जर असतील तर त्या आतून काढून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण कारल्यामधील बिया काढून पाण्यामध्ये हे सर्व कारली ठेवणार आहोत. तर इथे मी नमक घालणार म्हणजे मीठ घालणार नाही किंवा हळद घालणार नाही आहे, असं साध्या पाण्यात ठेवणार आहे कारली. तोपर्यंत आपण आता कारल्याचा मसाला करून घेऊया. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, काही तीळ घेतलेले आहे, सुके खोबरे घेतलेले आहे, जिरे आणि एक दोन मिरी आणि एक दोन लवंगा आणि दालचिनीचा छोटासा तुकडा घेतलेला आहे. तर आपल्याला एवढं घ्यायचं आहे. तर आता आपण हे जिन्नस थोडेसे हलकेसे खरपूस असे भाजून घेऊया. तर आता हे सर्व जिन्नस भाजत आलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस काढून घेऊया. तर आता हे जिन्नस मी आता एका प्लेटमध्ये काढलेलं आहे. तर आता हे सर्व थंड झाल्यानंतर आपण बारीक करून घेणार आहोत. तर आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घातलेलं आहे. तर पहिल्यांदा आपण कोरडे जिन्नस बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपली छान पावडर तयार झालेली आहे. तर त्यामध्येच आता आपण लसूण घालणार आहोत. लसूण आणि अद्रक घातलेलं आहे आणि इथे मी चिंच थोडीशी घातलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि यासोबतच मी घरचा काळा मसाला म्हणजे लाल तिखट घातलेला आहे. तर आता आपण हे वाटण करून घेऊया. तर मस्त असा झणझणीत आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. तर आता आपण कारली जी पाण्यामध्ये ठेवलेली होती ती आता आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. तर कारल्याला मी मीठ लावलेलं नाही किंवा हळद लावलेली नाही, तर असं आहे असं कारलं मी चिरून पाण्यामध्ये घातलेलं आहे, तरीही कारलं बिलकुल कडू होत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तर आता आपण कारली तिकडे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर हा मसाला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर त्यामध्ये मी आता थोडीशी हळद घातलेली आहे, थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ. तर एवढंच आपल्याला घालायचं आहे. बाकीचे सर्व मसाले तर आपण बारीक करून घेतलेले आहेतच. तर आता आपण हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. तर मसाला आता आपण एक एक कारलं घेऊन भरायचं आहे. जेवढा मसाला बसेल तेवढा आपल्याला इथे भरायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. तर एक एक कारलं घेऊन आपण आता हे सर्व भरून घेणार आहोत. तर मसाला खमंग असा झालेला आहे, एकदम मटणाचा कसा असतो तसा मसाला इथे बनलेला आहे. तर सर्व अशा पद्धतीने आपण आता इथे कारली भरून घेणार आहोत. तर छोटासा असा कट द्यायचा आहे, पूर्णपणे कट करू नका कारले, असा खालची बाजू कट झाली नाही पाहिजे. तर इथे मी सर्व कारली मस्त अशी भरून घेतलेली आहे, बघू शकता मस्त असा मसाला तयार झालेला आहे आपला. तर थोडासा राहिलेला आहे ते आपण नंतर कारली फ्राय करतेवेळी घालणार आहोत. तर आता आपण मस्त अशी चमचमीत भाजी बनवूया कारल्याची. तर इथे मी तेल घातलेलं आहे दोन तीन चमचे, जिरे एक चमचा आणि कांदा दोन घातलेला आहे बारीक चिरून. तर कांदा आता आपण छान परतून घेऊया. तर कांदा आपला परतून झालेला आहे, मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. तर इथे मी टोमॅटो घातलेला नाही किंवा लिंबूचाही वापर केलेला नाही, तर इथे मी चिंच घातलेली आहे. तर चिंच जर तुमच्याकडे नसेल तर लिंबूचा वापर करू शकता. तर आता आपण इथे थोडंसं बेसन घातलेलं आहे. तर कांदा भाजत आल्यानंतर थोडंसं बेसन घाला चमच्याभर आणि हे तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया बेसन. बेसन घातल्यामुळे छान घट्टसर अशी ग्रेव्ही होते आणि थिकनेस मस्त असा येतो आणि छान टेस्टी लागते. तर इथे मी लाल मिरची पावडर थोडीशी अगदी घातलेली आहे आणि थोडीशी हळद, कारण की कलर येण्यापुरती मी इथे मसाला घातलेला आहे. आधी आपण मसाले वापरलेलेच होते बारीक करताना. जो मसाला राहिलेला होता कारल्यामध्ये भरताना तो इथे मी घातलेला आहे. तर हा मसाला छान आपण भाजून घेऊया. तर तुमच्याकडे जर चिंच नसेल तर तुम्ही लिंबूचा रस वापरू शकता किंवा टोमॅटोचा वापर करू शकता. तर आता आपण इथे पाणी थोडंसं घातलेलं आहे. तर ग्रेव्ही शिजण्यापुरतं आपल्याला पाणी घालायचं आहे. वरती झाकण ठेवूया, दोन तीन मिनिटे स्लो गॅसवरती ग्रेव्ही छान शिजू देऊया. तर ग्रेव्ही आपली मस्त शिजलेली आहे, वरती तरी पण आलेली आहे. तर जास्त पाणी घालू नका, आपल्याला जेवढं कारलं शिजायचं आहे अशी लपतपी आपल्याला इथे मस्त कारल्याची भाजी चमचमीत बनवायची आहे. तर भरलेलं कारलं जसं आहे तसं राहणार आहे, स्टफिंग बाहेर बिलकुल येणार नाही. बाहेरून तर ग्रेव्ही कारल्यासोबत असणारच आहे आणि आतील जे स्टफिंग आहे ते असंच राहणार आहे. तरीही कारलं मस्त असं टेस्टी लागणार आहे, बिलकुल कडू होणार नाही. तुम्ही अशा पद्धतीने बघा, मी गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला कडू होत नाही. वरती झाकण ठेवूया पाच ते सात मिनिटे. कारलं शिजवताना सारखं आपल्याला उघडायचं नाही झाकण, प्रत्येक वेळी जर उघडत राहिले तर कारलं कडू होते. हे छोटीशी टीप लक्षात घ्या. फक्त एकदाच मी चार मिनिटाने झाकण काढलेलं होतं आणि अलटीपलटी करून घेतलेलं होतं कारलं, कारण की वरची बाजू शिजली पाहिजे. तर सात मिनिटे झालेली आहेत, कारलं आपण मस्त शिजलेलं आहे, दोन्हीही बाजूनी छान शिजलेलं आहे आणि ग्रेव्ही बघू शकता तुम्ही किती मस्त थिकनेस आलेला आहे. बाहेरून पण ग्रेव्ही आहे आणि आतील जे स्टफिंग आहे आहे तसं राहिलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया कारलं. तर बघू शकता मस्त असं कारलं झालेलं आहे आपलं चमचमीत आणि त्यासोबत मस्त अशी ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. असं चपाती संग खायला खूप छान लागते ग्रेव्ही असं कारल्यासोबत खायला. तर या पद्धतीने तुम्ही अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कारलं तुमचं कसं झालेलं आहे. तुम्हाला मी ऑप्शन दिलेलेच आहेत. जर तुमच्याकडे चिंच नसेल तर टोमॅटोचा वापर करा, टोमॅटो नसेल तर लिंबूचा वापर करा आणि दोन्हीही नसेल तर चिंच वापर करा.
तर माझ्या मुलांनी तर आवडीने ही भाजी खाल्ली. ज्यांना कडू कारलं आवडत नाही ते आवडीने खातील. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.